जय देवा ईश्वरा करा मुळाच्या करा ब्राह्मण भाडवता कुमारच्या पुरुषा दार तुका ब्रह्मा करा राशिया का जैना करा पुण्यर्भवा तळकंब्या सवाट्या महापुरुषा बंगदेवा वळदेवा बाबा तुझी पाच तत्वे उभी करू कर. जो गाव घर खेळ घेऊन तुझ्या पायाजवळ गेलेलो खेळा खेळ गेलेलो जसं तू मान्यता करून घेतलं त्याप्रमाणे मान्यता करून घेण्यास राजी करून संसाराक देवचाराक खेळ कर्याक मांडकऱ्याक जाप कर्याक राजी करून जाप कर्याचो जाप जसो करून घेतला वाडी सांभाळून गाव घर सांभाळलं त्याप्रमाणे सांभाळण्याची राजी करून कर. बारच्या चतुर्सीमेचो पंचाक्षरी जाप तुझ्या राठीर चालता जापार चालता बाळ गोपाळा खायची ती विजा होता तो भार तो पंचाक्षरी जाप जसो भार तो भार खेचून काढण्यात येशवेच्या मालकात राजी केलं आणि येशवेच्या मालकात जसो भार तो भार खेचून काढला त्याप्रमाणे खेचून काढण्याची राजी करून कर. त्याची नळ तुझ्या राठीवरतून वेगळं करून जापावरतून वेगळं करून बाळ गोपाळावर नाही वेगळं करण्यास राजी करून कर. एका पाचा साता थळातून अधवत मानता मोड मारता धंद्यावर कर्तबगारीवर उद्योगावर तुझ्या राठीवर जापावर बाळ गोपाळावर जरी काही करणी कर्तव्य चालवलेला असा तरी तो करणी कर्तव्य जसो धंद्यावरसून वेगळं करून उद्योगावरसून वेगळं करून तुझ्या राठीवरसून वेगळं करून जापावरसून वेगळं करून बाळ गोपाळावर नाही वेगळं करण्यास राजी करून कर. तुझ्या त्या रण चाळ्याक राजी करून रण चाळ्याच्या ताब्यात जे काय 52 चाळे त्या 52 चाळ्याची आता वर्षाच्या मुक्तीप्रमाण समज देऊन थंय जागचे जागी बसवण्यास राजी करून कर. त्याची नळ तुझ्या राठीवरसून वेगळं करून जापावरसून वेगळं करून बाळ गोपाळावर नाही वेगळं करण्यास राजी करून कर. काय बाळ गोपाळाच्या हातून चूक भूल झाली असात तर ती चूक भूल तू जशी बक्षीस केलं त्याप्रमाणे बक्षीस करून घेण्यास राजी करून कर. काय नवशिक देणी घेणी दिलेली अस काय देवची राहिलेली अस ती जशी सवडीप्रमाण दिली जाते त्याची कोणत्याही बाजून बाळ गोपाळाक त्रास पीडा न होताना पुढे रखवाली आधारण्याक राजी करता खात्री पटवता त्याप्रमाणे खात्री पटवून देण्यास राजी करून कर. काय बाळ गोपाळ आज मुंबईच्या ठिकाणी गेलेलो तै त्या मुंबादेवीची गोरखदेवाची तुझी रखवाली जशी सांकुळ केलं दंग्या धोप्यातून ये सवडी लेकरांक फुलात घालून सांभाळलं, सुखी राखलं, केल्या कर्तव्या बरकत दिलं, यश दिलं, तसं यश देण्यात राजी करून कर. काय बाळ गोपाळ युवा जयुवा त्याच्या पुढे रात्री त्री इंती भोवती काय हाता पायाखाली सुखी राखलं त्याप्रमाणे सुखी राखण्यात राजी करून कर. आणि आता ह्यो तुझो खेळ देवच्या देवळात नावान जर जाणारा तर चार गर्दी चार लेकरावर काय भांडण तर तो कळ कबावत न होताना जशी लेकरांनी एका मतान एका विचारान वागून घेतं, खात्री पटवतं, तशी सुद्धा खात्री पटवून देण्यात राजी करून कर. आणि आम्ही एकही वाटेन जैजाब घेता तू सहस्र वाटेन करून घेऊ त्या खऱ्याची पाहता चिरकाली सांभाळ करून सुखरूप पाहिजे.